हे हाय हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सगळे? मी गौरी स्वागत करते तुमचं अजून एका छान अशा व्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता आपण कालचं जे तुम्हाला सांगितलं होतं ते पेंटिंगचं काम करायला निघालो आहे आणि ते पण एवढ्या पावसामध्ये, आणि जाणं गरजेचंच होतं. तसा पाऊस थांबला होता तरी पण सेफ्टीसाठी आम्ही रेनकोट घातला होता. आणि हे बघा, माझ्या मिस्टरांनी तोंडामध्ये चावी पकडली. एखादं म्हणतं ना, हे घे चावी 2 मिनटं किंवा खिशामध्ये ठेवतं, पण तसं काही नाही, तोंडामध्ये पकडायची. <laughs> तर ठीक आहे, आपण बघूयात काय काय होतं आहे ते, जे जे घडेल आजच्या दिवसामध्ये ते ते अपडेट्स मी तुम्हाला देईलच. तर स्टे ट्यून गाईज, कुणीही व्लॉग स्किप करू नका. तर आम्ही दोघं निघालो होतो आणि हा जो रोड आहे हा ॲक्च्युली एकतर पावसामुळे बंद राहतो, नाहीतर मागच्या 2-3 दिवसाखाली दहीहंडीमुळे बंद होता. त्यामुळे हा रोड चालू झाला आहे आणि ह्या रोडवरून जवळ पडतं जाण्यासाठी. तर आम्हाला हार वगैरे घ्यायचा होता, तर मग मी एका शॉपच्या तिथे किंवा मेडिकलच्या तिथे थांबते आणि त्यांना बोलते तुम्ही जाऊन हार घेऊन या, कारण की मार्केटमध्ये जा आणि परत ते पावसामध्ये भिजा, त्यापेक्षा त्यांनाच पाठवलं होतं. मी थांबले होते एका साईड.
आम्ही एवढ्या पावसामध्ये निघालोय कारण की आज जाणं थोडं गरजेचं होतं मंदिरामध्ये, त्यामुळे मी तुम्हाला ते मंदिर सुद्धा दाखवते. खूप छान आहे, छोटंसं आहे, मस्त आहे. आणि ज्यांची खरंच देवावर श्रद्धा आहे तर त्यांना माहितीच असेल, कोणत्याही मंदिरात जावं आपण, छानच असतं ते मंदिर. पावसामध्ये पाऊस येतो तरी पण आम्ही निघालोय, त्यामुळे ते रेनकोट घालून बसले.
जसं की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी त्यांनाच पाठवलं होतं हार आणण्यासाठी, कारण की मी म्हटलं मी नाही येत. आणि हे साने चौकामध्ये आहे, तर ते गेले होते हार आणण्यासाठी. आता बघू किती वेळामध्ये येतात ते. तसं तर त्यांना मी सांगितलं होतं लवकरात लवकर या, मला असं कुठेही थांबायला नाही आवडत, पण पावसामुळे मी थांबले होते आणि ते आलेसुद्धा लवकर. हे बघा तुम्ही बघताय त्यांना.
आम्ही पोहोचलो होतो मंदिरामध्ये आणि तुम्ही बघताय बाहेर किती पाऊस आहे, त्यामुळे काही शूटच घेतलं नाही मी डायरेक्टली.
जसं की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी काही शूट घेतलं नाही पावसामुळे, कारण की भयंकर पाऊस होता आणि त्यामध्ये मी तर भिजलेच होते थोडीफार तरी, कारण की भिजतंच आपण कुठेही टू व्हीलरवर जाताना, त्यामुळे. आणि नंतर मस्त असं दर्शन घेतलं, एकदम मन प्रसन्न झालं, एकदम भारी वाटलं. आणि ते कुत्रे पण होते 3, जे मी तुम्हाला दाखवलेत आणि पुढे पण दाखवते. 3 होते, 2 एक होंबावरती बसले होतं, होम जिथे होतो तिथे. आणि इतकं छान वाटत होतं, मन प्रसन्न झालं होतं. पण मला एक टेन्शन होतं मनामध्ये की आता घरी कसं जायचं, कारण की इतका पाऊस होता ना, खूप जास्त पाऊस होता तिथे, त्यामुळे मला टेन्शन आलं होतं.
हे इथं होम होतो, होमाचं आहे हे. त्याच्यावरती हे त्रिशूळ आहे, इकडे दोन देव आहेत, एक इकडून पण आहे. आणि इथे दोन कुत्रे आहेत जे आता आडोशाला बसलेत पावसामुळं.
मी माझ्याचबरोबर तुमचंसुद्धा दर्शन घडवत आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की दर्शन करा. आणि मी जास्त काही शूट करू शकली नाही आहे, कारण की भयंकर पाऊस चालू होता, त्यामुळे जे काही शूट केलेलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आम्ही आता कसं जाणार आहे याचं एक टेन्शनच आहे, पण थोड्या वेळात ती थांबू तिथे आणि नंतर पाऊस कमी झाल्यानंतर निघू, कारण की माझे लाँग हेअर्स आहेत, तुम्ही जसं की बघताच आहे, आणि ते वाळायला मला प्रचंड खूप जास्त कष्ट लागतात वाळवण्यासाठी, त्यामुळे. आणि थोडाफार पाऊस कमी झालेलाच होता, त्यामुळे आम्ही निघालो होतो, रेनकोट वगैरे घातला. आणि कसा वाटतोय व्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you for watching. Bye.